तुला मी सकाळी बोललेलो का लावायच्या अगोदर?
हे बघा,
तुला परमिशन आहे लावायची, पण तू हे नाही करू शकत, बोर्ड नाही लावू शकत.
तुला मी सकाळी सांगितलेलं ना.
मी काय बोलतोय, तुम्ही मला जे बोलताय ना 200 मीटर, मला फक्त त्याचं लेखी द्या, मी आता निघून जातो.
तू तो GR घेऊन पोलीस
चल ये.
GR द्या मला, मी कशाला घेऊ?
जा घे, जा घे. मी कशाला घेऊ तुझ्याबरोबर? मला ड्युटी आहे माझी इथं.
मग कोणालाही सांगा, मला तुम्हाला उठवायचं आहे ना.
मी नाही कोणाला सांगा नाही. तू आलायस की नाही?
हे बघा, मी आता पण
अरे पण मी तुला लावायच्या अगोदर सांगितलं का नाही?
तुला मी आलायस की नाही?
शेवटचं सांगतोय, मला GR द्या, मी 5व्या मिनिटाला जाईन इथून, संपला विषय.
5 मिनिटं तू GR घ्यायला तू पोलीस जाऊ शकतोस.
मी कशाला जाऊ? मी आंदोलनाला बसलेलो आहे.
नाही, परमिशन दाखव ना आंदोलनाचं.
तुम्हाला आंदोलन मला उठवायचं आहे, तुम्ही काही कुठलंही पत्र द्या, ते 200 मीटरचं मी लेटर दिलेलं आहे आंदोलनासाठी.
आंदोलनाचं परमिशन दाखव. आंदोलनाचं परमिशन दाखव तुझं. कुठे आहे दाखव, परमिशन दाखव.
पण मग ते दाखव ना, ते परमिशन दाखव.
तू लेटर दिलं का?
मी काय परमिशन दाखव?
परमिशन दाखव, परमिशन दाखव,
मी रिसीव्ह केलेलं पत्र तुम्हाला दाखवीन.
हा, पण ते रिसिव्ह केलेलं आहे, परमिशन दाखव ना.
परमिशन दाखव मला.
परमिशन लागते असं पत्र सांगा बरं मला. परमिशन लागते असं पत्र दाखवा मला.
अरे पण मी सकाळी लावायच्या अगोदर तुला सांगितलं का नाही? मी लावायच्या अगोदर तुला सांगितलं का नाही
मी तुम्हाला सांगतोय काय,
तुझ्या मनाने केलं
लावू नको, पहिला विचार म्हणून सांगितलं ना?
मी काय सांगतोय, मला आंदोलन करू द्यायचं नाही का तुम्हाला?
सकाळी मी तुला काय सांगितलेलं? लावू नको, मी बोललो
तू आंदोलन.
मी माझ्या पद्धतीने काय ते करतो.
ना. लावू नको, मी तुला बोललो ना मी.
तुम्हाला मला आंदोलन नाही करू द्यायचं आहे, आंदोलन करू द्यायचं का नाही मला एवढं सांगा.
हा, 100 मीटर तुम्हाला लांब सांगितलं का नाही?
मी माझ्या पद्धतीने बघतो. मग पुढे अशा पद्धतीने दडपशाही करता का तुम्ही?
हॅलो
आंदोलनाची परमिशन दाखव ना, हे दाखव. बिना परमिशन बांधकाम केली त्याला बोलले का तुम्ही काय? ना मला विचारता परमिशन.
हा, मी करतो.
आंदोलनाला बसलं तर तुम्ही परमिशन मागायला आले. एवढी बांधकामं केली तेव्हा आयुक्ताला दिसलं नाही परमिशन घेतले नाही घेतले. कमाल आहे तुमची. मी कॉपरेट करतोय तर तुम्ही अजूनही करताय. मग तुम्हाला
अरे मी तुला प्रेमानेच कॉपरेट केलं ना रे बाबा.
मग मला लेखी द्या ना.
मी पण सकाळी तुला प्रेमाने सांगत होतो.
मी लेखी मग तुम्ही मला उठवायला कसे आले?
काही बोलतो, तुझ्याकडे परमिशन आहे का मला एवढं सांग.
अरे मी सकाळी पण तुला प्रेमाने सांगत होतो का नाही?
परमिशन लागत नाही असे तुमचे आयुक्त बोललेले आहेत.
मी माझा प्रश्न तुला करतो, तुझ्या आईचं सोडून दे. मी तुला माझा प्रश्न करतोय.
असं कसं आयुक्तांचं सोडून दिलं?
मी तुला आलो की नाही? तू ह्याच्यात त्याचा करून नाव नको घेऊ.
हे पाठवू तुम्हाला, हे पाठवू का?
तुम्हाला असं वाटतं मी चुकीचं करतोय तर माझ्या गुन्हा दाखल करा ना, संपला विषय. मी चुकीचा आहे तर गुन्हा दाखल करा, मी कुठं नाही म्हणतोय. त्यांचं काय माहिती, हे बांधकाम केलं नाही, यांनी कारवाई केली नाही म्हणून त्यांचे फोटो लावले, दुसरं काय नाही.
काय साहेबांचे ते फोटो लावू नको रे.
नाही नाही, फोटो तर लावणार. त्यांना जर चुकीचं वाटत असेल त्यांनी माझ्यावरती दाखल करावं, बस, दुसरं काय नाही.
पुन्हा दाखल करायचं. फोटो काढा रे. याचा फोटो काढला. पुन्हा दाखल करू माझं काय किती वेळ भेटतात?
मी म्हणतो 5 वाजेपर्यंत.
दोन्ही दिवस फोटो काढ.
काढ.
सर बघा, तुम्ही असं हात लावू नका, चुकीचं करताय सर, चुकीचं करताय तुम्ही. नाही नाही, हो, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही हात कसा लावला मला?
त्याला नको करू, त्याला नको करू, त्याला नको करू.
हे हात कसं लावला तुम्ही? नाही, तुम्ही हात कसं लावला मला?
तसं नको, तसं नको करू,
तुम्ही हात कसा लावला मला?
तसं नको करू,
तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला?
हा लावलं रे. अरे
सर चुकीचं करताय.
हात नको लावा तुम्ही.
ठीक आहे, नाही मला सोडा, मला सोडा, मला सोडा. मी काय करत ते माझ्या पद्धतीने करतो, माझ्या पद्धतीने करतो.
ए,
पकड पकड रे.
पकड
त्याला पकड पकड, त्याला पकड पकड रे. होतो त्याला पकड पकड, त्याला पकड
पकड त्याला, पकड एका
पकड काढ रे.
याला पकड, याला पकड, याला घे.
मला मी पत्रकार आहे, मला घ्या, मला घ्यायचं तर मला काय, सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे, घ्यायचं घ्या.
अरे मारेन ना आता मी तुम्हाला. माझ्या पद्धतीने कोणाला उठवायला? तू कोणाला उठवायला मला?
चल पुढे,
ए व्हिडिओ काढ,
मी सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे, मला
चल पुढे, चल पुढे,
व्हिडिओ काढ तू,
तुम्ही काय बोलू नाही, मी आंदोलक नाही.
चल. तुझ्याकडे आयडिया आहे का? तुझ्याकडे आयडिया आहे का?
हाय आयडी,
हा आयडी आहे, वसई प्रतिनिधी आहे, मला
चल पुढे, चल पुढे,
व्हिडिओ काढ तू,
तुम्ही काय बोलू नाही, मी आंदोलक नाही.
चल. तुझ्याकडे आयडिया आहे का? तुझ्याकडे आयडिया आहे का?
हाय आयडी, दाखव आयडी.
हा आयडी आहे, आयडी आहे. मी
नाही जाणार,
चल, जीआर घे तिकडून पोलिसांकडून घे, जा.
आंदोलनाला बसलेलो नाही, आंदोलनाला
नाही जाणार,
जीआर घे,
बसलेलो नाही.
नाही जाणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही घे.
जीआर घे तिकडे. जा मग घे, जा घे, जा घे.
काय मग काय एवढी काय झोंबली तुम्हाला? बॅनर लावली का? काय बॅनर लावली तर झोंबली तुम्हाला? हा, त्यांनी चुकीचं केलं, त्यांचं बॅनर लावला ना, तुम्हाला काय एवढं झोंबायची गरज होती? नाही नाही, मी माझ्या त्यांनी मला हात लावला ना, आता मी कोणाला कसं हात लावते मी बघ.
हो रे, 2 मिनिट थांब आता. मध्ये जाऊ.
नाही नाही, माझ्या बापाच थोडी कार्यालय आहे, सरकारी कार्यालय आहे. तुम्हीच वातावरण चिघळताय ना. मी बघतो ना माझ्या पद्धतीने आता कसं करायचं. त्यांना काय अधिकार आहे मला उठवण्याचा? कोण आहे तो? तुम्हाला धक्का का दिला? का धक्का दिला? व्हिडिओ चालू करे. मला धक्का का दिला तुम्ही? तुमचा संबंध काय मला धक्का द्यायचा? तुम्हाला हात कोण लावायचा अधिकार दिला मला?
कसं काय तुम्हाला धक्का दिला सांगा ना. तुम्ही आयुक्ताचे बॉडीगार्ड आहेत ना, त्यांना त्यांच्याकडे तुमचं काम आहे. इकडे मला कसं हात लावायला आले? पोलिसांना सांगायचं ना. इकडे असं समोरून घे ना, यांचा चेहरा दाखवू. हे RD Meshram तुम्हाला हात नाही लावला, तुम्ही मला धक्का दिलाय.
हा, धक्का दिला, तुझ्याकडे परमिशन आहे का सांग मला.
अरे परमिशन लागते, त्याचं पत्र दाखवा मला.
हा, जा ना पोलिस घे, पोलीसमधून ये जा.
तुम्ही कोण मला विचारणार आहे? तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे?
का तू कोण मला विचारणार?
तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे?
तू कोण मला विचारणार?
मग तुम्ही काय आले?
तू मला कोण विचारणार?
मी आंदोलन करतोय, मी टॅक्स भरतो, मी टॅक्स भरतो.
तू कोण? दाखव, दाखव ना मग टॅक्स भरतो.
तुम्ही महानगरपालिकेत भरतो, महानगरपालिकेला विचार टॅक्स.
हा हा, दाखव ना मग तिकडे भरतो मग.
तुम्ही कोण? तुमचा अधिकार काय मला उठवायचा इकडून? पोलीस स्टेशन मला उठवेल ना.
पुढे घे रिक्षा घे.
हे RD Meshram, भ्रष्ट आयुक्त अनिलकुमार पवार यांचे बॉडीगार्ड, यांनी आज जबरदस्ती मला आंदोलन उठवलंय.
हा, मग पोलीस हा सांग.
यांचा काय अधिकार? तुम्ही उठवण्याचा अधिकार काय मला? तुमची ड्युटी काय अधिकार आयुक्ताची बॉडीगार्ड हे करणं? तुम्ही मला उठवायला कसे आले? ते काम बोळींज पोलीस स्टेशनचं, तर तुम्ही का आले मला उठवायला? आयुक्तांनी तुम्हाला काही पाठवलं का लगेच? धक्का देताय अधिकार तुमची फक्त वर्दी आहे म्हणून हा वर्दीचा माज हा RD Meshram दाखवतोय मला. आता पण तुमच्याशी रिस्पेक्टनी बोलत होतो. लाजा वाटले पाहिजे तशा पोलीस प्रशासनाला. हे लोक अधिकाऱ्यांची चाटुगिरी करतात ना, चाटुगिरी, म्हणून त्या रेड्डी सारख्या लोकांकडे पैसे सापडतात.
करत असेल बाबा, तू करत असेल बाबा,
अरे मग काय मला उठवायला कशाला आले?
काय माहिती बोललो
मी करतो ना, काय प्रेमाने बोलले तुम्ही? मला लेखी द्यायचं ना, तुमच्यामध्ये हिंमत आहे तर.
तू बसला का सांग डायरेक्ट.
अरे मग लेखी दिलं मी, तुम्ही मला उठवताना लेखी घेऊन या ना.
तो पोलिसांना घे ना लेखी, पोलिसांमधून घेऊन ये ना लेखी. तू कसा बसला?
काय मी दिलंय पत्र पोलीस स्टेशनला, तुमच्या माणसं यांनी फोटो काढलेला आहे.
कुठे रे, कुठे कुठे रे?
तुम्ही उठवलंच कसं मला?
हे चल, 200 मीटर तू लांब बसतो त्याच्यावर.
अरे तुमचा अधिकार काय मला उठवायचा? अरे दाखवा ना मला GR. मग तुम्ही द्यायचं ना आणून.
पोलिस मी कशाला देऊ, मी कशाला देऊ?
उठवायला तुम्ही का आले मला?
तिथं पोलिसांमधून पोलिसांमधून घे, पोलिसांना तुम्ही जाऊन घे.
तुम्ही मला उठवायला का आले? अरे तुम्ही मला उठवायला का आले? तुम्ही मला उठवायला का आले?
GR पोलिसांमधून घे, जा घे, तू घे, तू घे जा, तू घे जा, तू घे, चल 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 पुढे, चल पुढे,
घेऊन यायचा GR. मी घेईन, तू घेऊन ये. तू मला कोणाला उठवायला? तू कोणाला उठवायला मला? ए व्हिडिओ काढ,
मी सारथी महाराष्ट्र वसई
हा चल, चल पुढे,
व्हिडिओ काढ तू.
प्रतिनिधी आहे. मला तुम्ही काय बोलू नाही.
चल पुढे, चल.
मी आंदोलक नाही.
तुझ्याकडे आयडी आहे का? तुझ्याकडे आयडी आहे का?
मी
हाय
कोण आहे तू?
हा ITI ITI.
आयडी दाखव, आयडी.
चल पुढे, चल जा,
मी
नाही जाणार,
जा GR घे तिकडून, पोलिसांमधून घे जा.
आंदोलनाला बसलेलो नाही.
नाही जाणार, नाही
GR घे,
आंदोलनाला बसलेलो नाही.
जाणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही घेत, नाही घेत, नाही घेत, जा, नाही घेत, नाही घेत, जा, नाही घेत, नाही घेत,
GR घे तिकडे, जा मग घे, जा घे, जा घे, जा घे, जा तिकडून घे, जा तिकडे जाऊन घे, जा घे इकडे घे, चल. हा जा, जा ना मग.
दाखवतो ना.
नाही जात ना. तू कोण सांगणार मला जा?
हा, तू पण मला कोण सांगणार मग?
मी कुठे बोलतो तुला जा?
तू मला तू बरोबर GR काय चालला मग?
तू जा ना तर बस, तू जा ना तर बस.
मग तुझा ना GR घे ना तू.
मी कशा GR घेऊ?
तू बोल ना GR दे म्हणून, मग जा म्हणा मग.
अरे मग तू काय मला उठवायला आला? तुझं काय काम आहे मला
तू कशाला आला मग?
घ्या
उठवायचं?
तू कोण आहे मग?
व्हिडिओ चालू ठेव रे.
परमिशन आहे का तुझ्याकडे?
तू कोण मला उठवायला आला?
घ्या,
तू कोण आहेस?
तू कोण मला उठवायला येणार?
हे घ्या.
तुझ्याकडे आहे का GR?
Police स्टेशनच्या
माझा
GR आहे का?
पोलीस
रजिस्ट्रेशन नंबर बघा, रजिस्ट्रेशन नंबर
तुझ्याकडे नाही, चल.
स्टेशनचे अधिकारी येतील उठवायला. तुझी इकडे ड्युटी आहे का?
तुझी GR आहे का बसायचा?
अरे माझ्याकडे GR, तू आंदोलनासाठी GR मागतो.
हा जा.
तुम्ही काय पोलीस झाले?
दगड बोलू नको तू, दगडून बोलू नको तू, दगडून
तुम्ही आंदोलनासाठी बोल.
काढा फोटो.
इथे काढ ना
अरे तुम्ही मला उठवलं काय ना?
माझा सगळा अधिकार आहे. मी तुम्हाला
तुझा फोटो काढून तर काय.
मला सांगता काढ रे फोटो, काढू दे.
हा, त्याचा पण काढ रे, त्याचा पण काढ.
हा तुमचा अधिकार काय मला धक्का बिक्का देण्याचा?
पासवर्ड करू रे.
गुन्हा दाखल करा ना माझ्यावरती.
दाखवला ना तुम्हाला आहे मी, बस झालं.
हा, मग ते खोल ना, मला फोटो काढू दे तुझ्या.
साहेबांना दाखवेल, त्यांना पण दाखवेल तुम्हाला. हे बघा, सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे,
ना तुझ्या आयडीचा फोटो घ्यायचा ना.
दाखव, आले, काढू दे फोटो, घे काढ.
रजिस्ट्रेशन नंबर आहे बघा.
असू दे ना, दे दे दे. अरे दे फोटो दे, तुझा फोटो दे ना, काढतो मला, तू काढतो आम्हाला पण काढू दे.
दाखवलं ना, बस झालं ना. मग या. हा,
पासवर्ड करू रे. लॉक का करतोय?
लॉक खोलून गेलेलं तुम्ही लॉक करता बाजूने.
मी कशाला लॉक करू रे, मला काय गरज पडलाय?
मी मुलींना सांगितलं.
हा, सांगितलं.
येतात ते.
हा, येतात येतात ते.
थांबा, चालेल, बोलूच नका.
हे. बरं. काय बोलून घ्यायचं? या ही पद्धत अशी वापरत असतील ना, वरतीचा जोर मला दाखवत असतील, मी नाही घाबरत. मी आंदोलनावर बसलोय, मला आंदोलनावरून बसणे उठवण्याचा अधिकार हा पोलीस पोलीस स्टेशनला आहे, यांना नाही. हे कोण आहेत? आयुक्तांचे बॉडीगार्ड आहेत. मग यांनी का मला उठवायचा प्रयत्न केला किंवा उठवलं का? मला धक्काबुक्की केली यांनी, मला सांगावं.
बरं, तुम्ही वीट घेऊन काच फोडायला गेले होते?
नाही नाही,
गेले होते?
प्लीज प्लीज, मी
मी सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी, याला पण घ्या. मी काय काच फोडायला नाही गेला, मी व्हिडिओ काढतो, माझं तेवढं काम आहे, पत्रकार आहे.
वीट फोडण्याचा प्रयत्न केलेला नाही.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा तर करा, पत्रकारावर गुन्हा दाखल करता. आम्ही पत्रकार परिषद भरवतो ना, मग
मला
अरे बस तू, बस तू.
किती पत्रकार इकडे बोलवतो बघा.
मी आहे ना इथे, मी आंदोलनाला आलेलो आहे.
हा, सगळं
ऐका ना,
नाही, मग ते आंदोलनच आहे.
सगळं
परमिशन आहे?
हो, तुम्ही माझ्याशी नाही बोलू नका.
परमिशन इकडे बघा.
मी त्या हे बघा, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
परमिशन आहे का?
मी पत्र दिलेलं आहे पोलीस स्टेशनला.
परमिशन आहे का? मग तेच आपण बघूया.
मी पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे.
किंवा चालतं, तुम्हाला काय वेगळं काय बोलतो ते?
नाही नाही, मला माहिती आहे ते.